नार्वेकर गल्ली व चव्हाट गल्ली येथील श्री ज्योतिबा भक्त वर्गाच्या वतीने वाडी रत्नागिरी येथे जाणाऱ्या यात्रोत्सवाला भक्तांचे थवे ज्योतिबाच्या नावाने चांगभलचा गजर करत गुरुवारी रवाना झाले. तत्पूर्वी नार्वेकर गल्लीतील ज्योतिबा देवस्थानात पूजन करण्यात आले. बुधवारी सायंकाळी पालखी ढोल वाद्यांच्या गजरात कोल्हापूरच्या दिशेने रवाना झाली. हत्तरगी, संकेश्वर, निपाणी, कागल आणि कोल्हापूर येथे वस्ती करून दिनांक सोळा रोजी ज्योतिबा डोंगरावर पोहोचणार आहे. यामध्ये हलगा, भांदूर गल्ली येथील गाडे सहभागी झाले आहेत.
SUNIL SEWING MACHINE Trading Company, Gudi Padwa special discount on Usha, Novel, Singer and Merit sewing machine. Two nine three one Khade Bazaar, Belgaum zero two. Contact zero eight three one four two zero eight five seven five.
Chawad गल्ली बेळगाव येथून देवदादा इराप्पादादा यांच्या मानाची सासनकाठी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास गल्लीतून वाडी रत्नागिरी येथील ज्योतिर्लिंग देवस्थानकडे मार्गस्थ झाली. प्रारंभी चव्हाट गल्लीतील ज्योतिबा देवस्थानात पुजारी लक्ष्मण किल्लेकर यांच्या हस्ते सासनकाठीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर वाजत गाजत सासनकाठी व पाच बैलगाड्या गुरुवारी रात्री बारा वाजता निघाल्या.
या ज्योतिबा यात्रेनिमित्त चव्हाट गल्लीतील लक्ष्मण किल्लेकर, ज्योतिबा किल्लेकर, महादेव किल्लेकर, पिंटू उदगंडी वडगाव व कृष्णा वडगाव यांच्या पाच बैलगाड्या तसेच देवदादा इराप्पादादा यांच्या मानाच्या सासनकाठीचे अध्यक्ष नागेंद्र नाईक व नामदेव नाईक तसेच चव्हाट गल्लीतील सर्व भक्त मंडळी पायी चालत वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा डोंगराकडे रवाना झाले. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.